हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ संध्याकाळ. कसं संध्याकाळचा स्वयंपाक नाही, त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ दाखवण्यात काय मजा नाही, कारण का स्वयंपाक सकाळ कुत्र्यांना भाकरी करायच्या असतात, पण मी सकाळचंच भाकरी करून ठेवते, का तर संध्याकाळ कुत्र्यांसाठी नाही जाणार मी.
नाही
जेवण केले मोकळ्या जा आणि ये येत तर चालत जायचं चालत यायचं. पोळी खाल्ली ना सवासणी जेवाय, तुम्हाला तर माहिती सांगितलं होतं, सवासणी जेवाय गेली तू पोळ्या खाल्ल्या तर जायचं यायचं काय सोपं आहे का? आता पोरी चालल्या तर पाण्याची बाटली घेऊन चालली होय.
चला ना. हा तिथं लय चिखल आहे.
आणि तुला मी सांगते आहे, हिथनं उतरून जा, तिथं उतरा, त्या पांदीत उतरा ना ईश्वरी,
हा ग.
पाणी.
म्हणजे तिथं ते चुकून झालाय नाही तर बघा तुम्ही गाडी घेऊन चाललाय पा.
हा, त्या चढापासून उतरून चालायला. अगं मुरुम टाकलाय, मुरुम टाकलाय उलट तिथनं घसरायचं बिस.
अगं मम्मी, आम्ही शाळेत चौघ जणच जातो की.
अरे दाद्या पाऊस झालाय मगाशी, ती दरवाजा उडून की मच्छर आता जातात.
पावसात जा. जा नाही मी काढतो.
हळूच घे बघ, गाडी किती चार्जिंग लागली आहे आता. कसं आहे काय वा आवा यायचंय, हो पुढं तुम्ही तुम्ही हो पुढं. आणि ज्ञानू त्यांना सांग म्हणा जा पुढं, आजी नाही आली म्हणा आमची घरी.
आजी नाही आली.
सगळ्या बायका जातात ना वस्तीवल्या, मग हाका मारते त्या, चला सप्त्याला, त्यांना जा पुढं म्हणाव, मी काही जायची नाही. आणि दमाने जा आणि दमाने या, जेवण केलं की लवकर या, कीर्तनाला काही थांबू नका.
कीर्तनाला.
पप्पा खावातील ज्ञानी चार्ज काढून ठेवा तिचा त्या घरातला. हिथनं रस्त्याने नीट जा बरं का ग, भीती वाटती पोरांना गाडी द्यायची सोपं नाही, पण आता त्यांना सोडवायला ही जायचं म्हणलं मला नाही जमत अजून गाडी माझी माझी मला एकटीलाच भ्याव वाटतं, पोरांचं आणि ह्यांचं तर लांबच राहिलं. हातात माझ माझा हातपाय थरथर कापतात, हात असं लटपटतात आणि एवढ्या चिखलात म्हणलं तुम्ही कवाही करायची. अजून चांगली स जमत नाही ना मला, मी शिकते आपली कधीतरी ही. तर सगळ्यांना चला म्हणलं, पोरं चालले ती, असं सात दिवस सप्ताह होता त्यामुळे जाते संध्याकाळचं, जवळच आहे आणि असं काही लय लांब नाही. मी देवाचं काम असल्यानंतर ना जावं, पण काय दोन चार दिवस गेलं म्हणून काय मग हे होतंय का, जायचं असतं. त्या गारदामाने दमादमाने जा आणि हळूहळू या, स्लो मध्ये जा. अगं पप्पा खावा त्याला मला. आजी आत्या हे असल्यावर मग आमच्या आत्या ही आम्ही सगळी चालतच जातो, पण आत्या काय म्हणजे आल सकाळ सकाळ येत्याल, यायला आज उशीर होईल त्याच्यामुळं का आल्या नाही तर. अश्विनीने त्यांनी का म्हणून लाईट लावली नाही काय जुना अंधारातच आहे, खिडकी याच्यात म्हणून लावलं नसतं. छान वातावरण झाले आणि आज मस्त पाऊस पडलाय. तर असं सगळ्यांना शुभ संध्याकाळ, बाय.